हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी ही कच्ची टमाटे घेतलेली आहे. अर्धा किलो टमाटे इथे मैत्रिणींनो ही आणि स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही. ह्या टमाट्यापासून आपल्याला अगदी छान रेसिपी, चटपटीत रेसिपी अशी बनवायची सकाळच्या टिफिनसाठी. तर पाहू शकता आपल्याला हे जा असं मोठं मोठं कापून घ्यायचे, एकदम बारीक पण कापायचं नाही. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहता पाहता लाईक नक्कीच करा मैत्रिणींनो. व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही, तर लाईक नक्की करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, छान छान कमेंट करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही टमाटे कापून घ्यायच्यात. सर्व टमाटे मी कापून घेतलेली आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. कच्च्या टमाट्याची रेसिपी खूप छान होती आणि थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी कशा पद्धतीने ही रेसिपी बनवते ते. तर बाउलमध्ये मी हे भरून ठेव घेतले, तर ते साईडला ठेवूया. इथं गॅसवर कढई ठेवली, पाहू शकता. कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये हे टमाटे आपल्याला टाकून द्यायचेत कापून घेतलेले. आणि त्यानंतर मैत्रिणींनो काय करायचे, तेल टाकायचे आपल्याला. साईडनी सगळीकडून तेल टाकून द्यायचे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं मैत्रिणी, हे छान एकदम मिक्स करून घ्यायचे तेलावर. वर खाली करून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकून घ्यायचा आहे. बघा, लसूण टाकल्याच्या नंतर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी हिरव्या. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. बघू शकता नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी हिरव्या आणि असे तुकडे जरा करून घ्यायचेत आपल्याला. आणि हे छान तेलावर परतून घ्यायचेत. छान परतले गेलेले पाहिजे मैत्रिणींनो लसूण आणि मिरची. हे टमाटे छान परतून घ्यायचेत डाग पडस्तवर. जिरं टाकायचं एक चमचा, पाहू शकता. त्यानंतर धने टाकून घ्यायचेत आपल्याला. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, अगदी चटपट चटपटीत अशी लागणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ही रेसिपी करून पहा. आवडली तर कमेंट करून नक्कीच सांगा मला आणि लगेच करायला घ्या. पाहू शकता छान आपला टमाटा पण मऊ झालेला आहे. अजून एक दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
मिरच्या पण खूप छान परतल्यात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. टमाटा मऊ झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा टाकून घ्यायचा आहे बघा, कच्चा कांदा, तो पण आपल्याला जरा मऊ होस्तोवर जरा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता छान परतले गेलेले आहे मैत्रिणींनो. कोणाला तोंडाला चव नसेल ना तर ही रेसिपी नक्कीच करून पहा. जिथे एक भाकरी खासान तिथे दोन भाकरी तुम्ही खासान. आपल्याला आता हे काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि छान बारीक वाटून घ्यायचे बघा, पेस्ट करून घ्यायचे आपल्याला. चटपटीत रेसिपी आहे मैत्रिणींनो. आता हे वाटून घेऊया आपण. पाहू शकता छान बारीक मी वाटून घेतलेले आहे. तर हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. तुम्ही लाल टमाट्याचे चट लाल टमाट्याची पण रेसिपी अशा पद्धतीने करू शकता. ही कच्च्या टमाट्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तशीच लाल टमाट्याची पण करायची, खूप छान होती. आता हे उरलेलं आपण वाटून घेतले बघा, हे पण आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. पाहू शकता सर्व मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला पुढे काय करायचं आहे, आता हे साईडला ठेवून गॅस कवाळायचे. इथे गॅस पेटून घेते मी आणि गॅसवर कढई ठेवायची आपल्याला. पाहू शकता त्याच कढईमध्ये आपल्याला करून घ्यायचे, ज्या कढईत आपण टमाटा वगैरे परतलेला तेल टाकून घ्यायचे. इथे एक पळी मी तेल टाकून घेते बघा. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मोहरी टाकून घ्यायची बघा एक चमचा. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा.
जिरं पण छान आपलं फुललं ना, त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. पाहू शकता तेलात कोथिंबीर टाकली की चांगला सुगंध तेलामध्ये उतरतो मैत्रिणींनो कोथिंबीरीचा. हे छान परतून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर काय करायचे, एक चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची बघा. बेडगी मिरची पावडर कलरची एक चमचा टाक टाकायचा आहे. त्यानंतर मिरची पावडर टाकून घेतली मी दोन दीड चमचा. आणि हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत, कारण मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं लाल तिखट कमी टाकलेलं आहे. हे छान परतल्याच्या नंतर आपल्याला मी टमाटा वाटून घेतलेला तो टाकून दिला आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप टेस्टी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा. आपण ही टमाट्याची चटणी बनवतोय, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे बघा. टमाट्याची चटणी आपण टमाटे कापून असं बनवतो, पण ह्यावेळेस मी थोडी वेगळी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. मिक्सरला वाटून केलेली आहे. मीठ टाकून झाल्यावर छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर ही चटणी आपल्याला एकदा परत एकदा छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. मस्त ही टमाट्याची चटणी आपली झालेली आहे मैत्रिणींनो. ह्याच्यात अजून पण आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल पुढे काय करते ते. तर पाहू शकता शेंगदाण्याचा कूट आहे ह्यो, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. चटणी झाल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो खरं सांगते, ही चटणी तुम्ही एकदा करून बघा, खूप टेस्टी होती. अशा पद्धतीने आपण नेहमी चटणी बनवतो ती वेगळी पद्धत आहे, असे फोडी करून करतो, पण ही वाटून चटणी तुम्ही एकदा करून पहा, खूप टेस्टी होती. घरातल्यांना सगळ्यांना आवडन अशी ही चटणी होती चटपटीत. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.